सोलापूरमध्ये काँग्रेसची वोट बँक म्हणून ओळख असलेल्या मोची समाजातील माजी महापौर संजय हेमगड्डी आणि माजी सभागृह नेते देवेंद्र भंडारे यांनी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. बुधवारी सकाळच्या सुमारास काँग्रेस भवनमध्ये अध्यक्ष नरोटे यांच्याकडे या दोन्ही नेत्यांनी आपले उमेदवारी मागणीचे अर्ज दाखल केले. यावेळी माजी नगरसेवक नरसिंग गोळी, मनोज येलगुलवार, रवी येलगुलवार, दिनेश म्हेत्रे, आशा म्हेत्रे, हनुमंतू सायबोळू, करेप्पा जंगम, प्राध्यापक नरसिंग आसादे, आरिफ शेख, जेम्स जंगम, देविदास गायकवाड, नागनाथ कासलोलकर, बसवराज म्हेत्रे यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान उमेदवारी मागणी अर्ज पक्षाकडे दिल्यानंतर देवेंद्र भंडारे यांनी मी 40 वर्षे काँग्रेसचा निष्ठावंत आहे, मला उमेदवारी द्यावी. तर दुसरीकडे त्यांनी यापूर्वी मी 3 वेळा उमेदवारी मागितली होती, परंतु पक्षाचा शब्द मी मानला, त्यामुळे यंदा माझा क्लेम असल्याचे त्यांनी सांगितले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.